कल्याणमध्ये अक्षत कलश यात्रेचे भव्य आयोजन. श्रीराम जन्मभूमी अयोध्येतून गर्भगृहातून पूजन केलेल्या मंत्रवत अक्षतांचा कलश कल्याणमध्ये दाखल झालाय. या निमित्ताने कल्याणमध्ये भाजप, विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाच्या वतीने कलश स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आले. कल्याण पश्चिमेकडील बैल बाजार येथील राम मंदिर येथून कलश स्वागत यात्रेची सुरुवात करण्यात आली. या कलश स्वागत यात्रेत भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्यासह विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येमध्ये सहभागी झाले होते. एक ते पंधरा जानेवारी घरोघरी जाऊन अक्षता आणि आमंत्रण पत्रिका वाटप करण्यासाठी आपल्या वस्तीत सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
कल्याण शहरामध्ये बैल बाजारापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, अहिल्याबाई चौक, टिळक चौक, पारनाका, गांधी चौक आणि सुभाष मैदान इथे हनुमान मंदिरामध्ये या कलश यात्रेचा समारोप झालेला आहे. प्रभू रामचंद्राच्या गाभाऱ्यामधून या अक्षदा आलेल्या आहेत आणि या अक्षदा असलेला कलश याचं दर्शन सकल हिंदुस्थानमध्ये सर्वांनी घ्यावं, त्याचाच एक भाग म्हणून आज कल्याणमध्ये हा एक कलश आलेला आहे आणि या कलशामध्ये आलेल्या अक्षदा या कल्याण शहरातील प्रत्येकाच्या घरामध्ये जाणार आहेत आणि त्यांना निमंत्रण दिलं जाणार आहे की या बावीस तारखेला जे प्रभू रामचंद्राचं मंदिर उभारलं जातं आहे, जीर्णोद्धार होतो आहे, त्या दिवशी आपण आपल्या परिसरामध्ये, परिसरातल्या मंदिरामध्ये येऊन जे काही धार्मिक कार्य चालतील त्यामध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन करण्याकरता एक जानेवारी ते पंधरा जानेवारी प्रत्येक घरामध्ये अक्षता दिल्या जाणार आहे. त्याचबरोबर प्रभू रामचंद्राचा फोटो असलेलं एक पत्रक दिलं जाणार आहे आणि त्यांना जाहीर निमंत्रण या माध्यमातून दिलं जाणार आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.